आई मंडळी, मी बनवणार आहे गाजराचा हलवा. त्याच्यासाठी अर्धा किलो गाजरं खिचून घेतली, स्वच्छ धुवून. काजू बदाम घेतली, ते पण काप करून घेतली. कढई पण तापत ठेवली. तूप टाकून घेत आहे. तूप चांगलं कडकडीत गरम झालंय. त्याला काजू बदाम टाकून घ्यायचे. काजू बदामचा थोडासा कलर चेंज झाला की आपल्याला खिचलेला गाजर टाकून घ्यायचा आहे. दीड वाटी साखर टाकून घेत आहे. साखरेचं पाणी सुटतं आपल्याला मस्त परतून घ्यायचंय. कलर पण लाल लाल झाला एकदम. गावचे गाजर शेतातले. बघा, तयार झालाय. आता मी वरून अजून थोडस तूप टाकून घेत आहे. सगळ्या तोंडाला पाणी सुटल असा आपला गाजराचा हलवा चुलीवरचा तयार झाला आहे. मी डिश मध्ये काढून घेत आहे.